सारे सारे निघून गेलेत कही दूर काही दूर लता तर नाहीच आशा आता गात नाही भीमसेन कुमारचे सूर हरवलेत शिवकुमार हरिप्रसाद ही आता केव्हा तरी आर डी लक्ष्मी प्यारे शांत झालेत कपिल गावस्कर तेंडुलकर आता खेळत नाहीत प्राण कादर खानची दादागिरी संपलीये अमिताभी आता फायटिंग करत नाहीये रेखा हेमा जिनत साऱ्यांचं सौंदर्य सा संपून गेलंय अटलजींचं ओघवतं हिंदी बाळासाहेबांची शिवाजी पार्कवरची गर्जना इंदीवरच्या गाजलेल्या मैफिली जगजित मेहंदीचा दर्ज आवाज रफी किशोरची हृदयातील साथ मुकेशचं कारुण्य मन्नाडेचा पहाडी सूर सारे सारे निघून गेलेत काही दूर काही दूर रेशमाची तानही विरून गेली आहे तलचची मखमल विरून गेली आहे पुलंचं मिश्किलपणे गोष्टी सांगणं बापट विंदा पाडगावकरांचं कविता ऐकवणं शंकर पाटलांच्या गावरान गप्पा व दमांची मिराजदारी संपली आहे हृदयनाथ ग्रेसच्या अविस्मरणीय मैफिली पल्लेदार समान आणि जिवंत झालेला काशीनाथ घाणेकरांचा संभाजी कडक शिस्तप्रिय तरीही प्रेमळ हवासा वाटणारा सतीश दुभाशींचा प्राध्यापक आणि ती नंदू भेंडेने जिवंत केलेला डॉक्टर आगाशेंचा घाशीराम कोतवाल विजयाबाईंची हमीदाबाईची कोठी व बॅरिस्टर जब्बारची अशी पाखरे येते आणि सिंहासन सिंहासन मधली लागू हाटांची जुगलबंदी सामना मधली लागू फुलींची आतिशबाजी राकट नाना चिमणराव प्रभावळकर आणि गुंड्या भाऊ करवे गजऱ्यातले आपटे प्रतिभा आणि प्रतिमाची सुहासिनी मुळगावकर आकाश नंदांचा ज्ञानदीप तबस्सुमचं फूल खिले हे गुलशन गुलशन आवाज की दुनिया का दोस अमी सयानीचा दर बुधवारचा आज पहिली है मणत हृदयाला हात घालणारा आवाज रविवारचा विविध भारतीवरचा एस कुमार का फिल्मी मुकदमा आणि रेडिओ सिलोन वरचा सैगलचा समारोप स्वर दर एक तारखेला न चुकता लागणार केशोरचं दिन है सुहाना आज पहिली तारीख है म्हणून आठवण करून देणं सुशील दोषी या कानात प्राण आणून ऐकलेला क्रिकेटचा आखो देखा हाल आणि ब्लॅक अँड व्हाईटमध्ये बघितलेली नाईन्टी एटी थ्री वर्ल्ड कपची फायनल कॉलेज बंग करून पाहिलेले मिथूनचे हाऊसफुल पिक्चर जिनत कुर्बानी अमिताभ शत्रूचा दोस्ताना धर्मेंद्रचा ओरिजिनल ढाय किलो का हात जितेंद्र श्रीदेवीचे आचरट विनोद अमजद कादर आणि शक्ती कपूरची विचित्र विनोदी विलनगिरी राजेश खन्नाचा रोमॅंटिक अंदाज थिएटरमधली वीस वीस आठवडे ओसरणारी गर्दी ब्लॅकमध्ये तिकीट घेताना केलेली मारामारी सर्व काही आता इतिहास